खोक्या भोसलेवरती कारवाई झाली पाहिजे या मागणीवरून आझाद मैदानावर उपोषण सुरू आहे. आज उपोषणाचा पहिला दिवस आहे. दादा, कोणती मागणी प्रामुख्यानं?
आमची अशी मागणी आहे, अ, खोक्या भोसलेने जे काय गुन्हे केलेत, अ, पाथर्डी असेल, शेवगाव असेल, अ, अंमळनेर असेल, पाटोदा, आष्टी,
एवढे आतापर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हे केले, मात्र आवाज का एवढा अ, तीव्र स्वरूपाचा आलेला नाहीये?
याच्या पाठीमागे खूप खूप मोठी राजकीय शक्ती होती. त्याच्या पाठीमागे अ, आमदार अ, सुरेश धस यांचा त्याच्या पाठीमागे वरदहस्त असल्यामुळे अ, त्याची दहशत होती. त्याच्यामुळे कुणी आवाज उठायला पुढं येत नव्हतं, म्हणून हा प्रकार सगळे होत होते. तर हे सगळे गुन्हे एकत्रित करून त्याच्यावर मोका अंतर्गत कारवाई करावी. आ, त्याच्यावर ह्या प्र
याच्यामध्ये आणखीन एक झालंय की अ, ज्या ढाकणे कुटुंबाला मारहाण झाली त्यांच्यावरच अ, गुन्हे दाखल झाले, त्या प्रकरणाकडे कसं पाहता?
हे प्रकरण राजकीय हेतूने त्या ढोकरट पी आय म्हणून आहे अ, शिरूर पोलीस स्टेशनचा, ह्या ढोकरट पी आयला राजकीय अ, नेत्यांनी फोन करून हे खोटे गुन्हे दाखल करायला लावले आहेत, हे प्र हे प्रकरण जिरवण्यासाठी.
त्यांची बदली झाली पाहिजे अशी मागणी देखील होतीये, त्यावर काय प्रतिक्रिया?
समाजामध्ये जो तेढ निर्माण झालेला आहे, समाज सर्व बघतो आहे त्याच्या डोळ्यांनी, त्याच्यामुळे त्या गरीब कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे. बाकी कोणाची बदली होते त्याच्याकडे आमचं रोह नाही. आमचं रोह आहे की या कुटुंबाला मारहाण झालेली, याच्याकडे सरकारने लक्ष द्यायला हवं आहे. सरकारकडे जे मेन लक्ष आहे ते दुसरीकडे भरकटत आहेत, राजकीय हेतू निर्माण करत आहेत. तुम्ही गरिबाला कधी न्याय देणार आहात ह्याच्याकडे लक्ष द्यावा सरकारने, एवढी माझी विनंती आहे.
एस आय टीची एस आय टी मार्फत चौकशी झाली पाहिजे ही मागणी देखील या उपोषणाच्या माध्यमातून केली जाते. काय वाटतंय, तपासामध्ये काय समोर येऊ शकतं?
तपासामध्ये दूध का दूध पाणी का पाणी होईल आणि याच्या मागे खरा म्होरक्या कोण आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र एस आय टी मार्फत जर चौकशी झाली अ, तर याच्यामध्ये आणखीन काही अ, वेगळं अ, चित्र जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळेल, अशा प्रतिक्रिया ज्या आहेत ते येताना आपल्याला पाहायला मिळतात. तर या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सो सूर्योदय मीडिया, Mumbai.